भारत माता की जय! भारत माता की जय!
सुरू होतं तेव्हा आई वडिलांना झोप लागत नाही, पण आज तुमचा पाठिंबा बघून त्या सैनिकांना पण उत्साह येईल आणि आम्हालाही उत्साह येईल, आम्हीही घाबरणार नाही.
सर्वपक्षीय तिरंगा रॅली काढण्यात आली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या क्रूर हल्ल्यात पर्यटनासाठी गेलेल्या अनेक निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला. त्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. लोकभावनेचा आदर करत भारतीय लष्कराने थेट पाकिस्तानात घुसून ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि दहशतवाद्यांच्या ठिकाणांवर हल्ला करून दहशतवादी पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला. भारतीय लष्कराच्या याच शौर्याला अभिवादन करण्यासाठी शिवस्मारक बाजारपेठकडून तहसीलदार कार्यालय अशी आज सर्व मान्यवरांसह सैनिकांच्या माता, पहलगाम हल्ला प्रत्यक्ष अनुभवणारे नागरिक, माजी सैनिक, एनसीसीचे विद्यार्थी आणि नागरिकांच्या उपस्थितीत भव्य तिरंगा रॅली पार पडलेली आहे. पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या महिलेने व्यथा मांडली. सैनिकाच्या आईनं जीवाची होत असलेली घालमेल बोलून दाखवली.
लेह लडाखला त्याची ट्रान्सफर झाले. सध्या बेस कॅम्प सियाचीनला रोहन रत्नाकर पवार हे त्याचं नाव आहे. जेव्हा युद्ध सुरू झालं तेव्हा आमचा श्वास बंद झाला आणि रात्र दिवस आम्ही नुसता टीव्हीवर बसलेलो असतो. पण नंतर त्याचा फोन यायचा. फोन केला की म्हणायचा, आई तू काळजी करू नको, मी बरा आहे. जेव्हा हे युद्ध सुरू होतं तेव्हा आई मला झोप लागत नाही, पण आज तुमचा पाठिंबा बघून त्या सैनिकांना पण उत्साह येईल आणि आम्हालाही उत्साह येईल, आम्हीही घाबरणार नाही. माझ्या मुलाला जेव्हा युद्ध बंद झालं आणि आमचा जरा श्वास झाला, बाळा मला नाही नाही आई, युद्ध बंद नको व्हायला. सैनिक हा मी पैशासाठी गेलेला नसतो, सैनिक हा पुढच्या युद्ध करण्यासाठीच गेलो. ते चान्स बघत असतात की आम्हाला हा कधी मिळेल, कधी युद्ध करायला मिळेल, हे चान्सेस बघत असतात. त्यांना बंद व्हायला नको, त्यांना अजून पुढे जायचं होतं, पण काही सरकारचा निर्णय टाळू शकत नाही, सरकारच्या निर्णयाप्रमाणे वागावं लागतं. म्हणून आज तुमचं सगळ्यांचा मी आभार मानते की तुम्ही सैनिकांना पाठिंबा दिलाय, सैनिकांना पाठिंबा. आज जे आई वडिलांना सोडून, कुटुंब सोडून जे बॉर्डरवर लढत असतात त्यांना आई वडिलांची आठवण नसते, आपल्या कुटुंबाची आठवण नसते. फक्त त्यांना एकच माहिती असतं, माझा भारत देश, भारत देश माझा मान असावा, भारत देश माझा, मी भारत देशाचा मुलगा आहे, मी भारत देशासाठीच लढणार आणि मी माझा देह माझ्या भारत देशासाठी ठेवणार, एवढी त्यांची इच्छा कायम असते. भारत माता की, भारत माता की.
पाय माणसाला चालता येत नाही अशा रस्त्याने ते नेतात. बऱ्याच वेळा असा संशय आला की हा घोडेस्वार जर गेला तर घोडा कोणीकडे दुसरे घेऊन गेला तर आपल्याला तिथं कोणी वाचवणारा नाही किंवा बघणारा नाही, अशी तिथली भयानक परिस्थिती होती. पण उदाहरण सांगते, माझ्या नंदेचा मुलगा श्रीनगरला असतो.
त्याची मिसेसची डिलिव्हरी आहे म्हणून तो चाळीस दिवसाच्या सुट्ट्यासाठी आला होता. डिलिव्हरी व्हायची चार दिवस आधीच जेव्हा तिकडून लेटर आला आणि फोन आला की तो परत श्रीनगरला गेला. म्हणजे हे सैनिकाचं जे काही बलिदान आहे किंवा त्यांचं जे श्रम आहे ते पैसे किती मिळतात? आज साधं दुकान टाकलं तरी आपण पन्नास साठ हजार रुपये किमान महिना मिळतो आपल्याला. सोल्जरला किती पगार मिळतो? सोल्जर असणारे कुठल्या थरातले असतात, कुठल्या घरची मुलं असतात? आज करोडपती आहेत. पॉलिटिशियन लोक पाहिले तर आज करोडपती अरबपती आहेत, पण त्या सैनिकाच्या घरचा नंतर काय होतं याची सहज साधी कोणी चौकशी करत नाही. एक आहे की आपण तिथं मेलेला व्यक्ती कुठला होता, कुठल्या जिल्ह्यातला माहिती नाही, तरी सुद्धा दापोलीमधील कुठली जात, धर्म, कॉलेज, पक्ष कुठलाही विचार न करता आज सगळ्या तळागाळातले सर्वजण लोक इथं आलेत. याच्यावरून असं लक्षात येतं की कुणीही आपल्याला कमी लेखू नये किंवा आपल्याला कमी समजू नये. आम्ही भारतीय, आम्ही कुठलाही राज्य असो, जिल्हा असो, तालुका असो किंवा गाव असो, एक आपण असं दाखवून देऊया की आपण एक आहोत आणि त्यांच्या पाठीशी आहोत. जे मृत झाले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. पण एक आहे की सैनिक तुमच्या शेजारी, नातेवाईका, जिथं कुठं कोणी सैनिक असेल त्याच्या फॅमिलीची रिस्पेक्ट करा. त्यांना वेळा वेळोवेळी जेव्हा जेव्हा मदत लागेल आपल्या परीने जेवढं जमेल तेवढं करा. बऱ्याच वेळा त्या सैनिकाच्या फॅमिलीला नवरा किंवा जो कोणी आहे तो एक्सपायर झाल्यानंतर किंवा त्याला तिकून आल्याच्या नंतर त्याच्या परिवाराचा अक्षरशः नातेवाईक सुद्धा विचारपूस करत नाही. तर कुठली जात, धर्म किंवा कुठलाही पक्ष विचार न करता त्यांच्या भक्कमपणे पाठीशी उभं राहावं असं मी सांगते. मी प्राध्यापक सुवर्णा कराड, पुणे.